हॅलो एव्हरीवन, आज आपण शिवसृष्टीला भेट देणार आहोत. ही शिवसृष्टी आंबेगाव बुद्रुक पुणे येथे आहे. शिवसृष्टी हे एक ऐतिहासिक थीम पार्क आहे, जे इसवी सन 17व्या शतकातील छत्रपती शिवाजी महाराज यांचा जीवन प्रवास, स्वराज्य चळवळ व त्यांच्याशी संबंधित गडदुर्ग, युद्ध, राज्यकार्य अशा अनेक अंगांना उजाळा देणारं आहे. शिवसृष्टी हे एक थीम पार्क असून आधुनिक तंत्रज्ञान आणि ऐतिहासिक माहिती यांचा सुरेख संगम साधून शिवकालातील वैभव पुन्हा जिवंत करण्याचा प्रयत्न करत आहेत. इथे मुख्य दालने आणि अनुभव असे व्यक्त होते. त्यामध्ये आग्र्याहून सुटका, शिवाजी महाराजांच्या आग्र्याहून सुटकेचा थरारक प्रसंग येथे आकर्षक पुतळे आणि कथनशैलीच्या माध्यमातून पुन्हा अनुभवता येतो. तसेच रायगड 4D show या खास शोमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून रायगड किल्ल्याची भव्यता आणि शिवरायांच्या राज्याभिषेक सोहळा दाखल जाणवला जातो. तसेच राज्याभिषेक दालन, सिंहासनाधीश्वर हे एक विशेष दालन आहे, जिथे शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचा अद्भुत क्षण पाहता येतो. आणि भवानी माता स्मारक, प्रतापगडावरील भवानी मातेच्या मंदिराची प्रतिकृती येथे उभारण्यात आली आहे. तसेच प्रदर्शने, येथे शिवाजी महाराजांचे किल्ले आणि त्यांच्या शस्त्रास्त्रांचे प्रदर्शनही आहे. शिवाजी महाराजांची कथा जाणून घेऊयात. शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 शिवनेरी किल्लाजवळ जुन्नर पुणे येथे झाला. त्यांचे आई वडील, आई राजमाता जिजाबाई आणि सरदार शहाजी राजे भोसले हे वडील आहेत. त्यांचे गुरु समर्थ रामदास स्वामी होते. शिवाजी महाराजांचे बालपण जाणून घेऊयात. शिवाजी महाराजांचे बालपण अत्यंत धार्मिक आणि शौर्यपूर्ण वातावरणात गेले. राजमाता जिजाबाई यांनी त्यांना रामायण, महाभारत, भागवत यासारख्या ग्रंथातील आदर्श कथा सांगून धर्म, न्याय आणि स्वराज्य यांचे संस्कार दिले. तसेच लहानपणापासूनच शिवाजी महाराजांना अन्यायाविरुद्ध लढण्याची जिद्द आणि आपल्या मातीसाठी स्वराज्य स्थापनेचे स्वप्न होते. शिवाजी महाराजांनी स्वराज्याची सुरुवात 16 वर्षाचे असताना केली. तसेच त्यांनी तोरणा किल्ला जिंकला, हाच स्वराज्य स्थापनेचा आरंभ होता. यानंतर राजगड, पुरंदर, प्रतापगड, सिंहगड, पन्हाळा असे अनेक किल्ले त्यांनी जिंकले. त्यांनी हिंदवी स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे असे ध्येय ठेवले. अफजल खानाचा वध कसा केला ते जाणून घेऊयात. अफजल खान हा विजापूरच्या आदिलशाहीचा सेनापती होता. त्याने शिवाजी महाराजांना फसवण्याचा प्रयत्न केला, पण प्रतापगडावर महाराजांनी अत्यंत चातुर्याने आणि धैर्याने त्यांचा वध केला. हा प्रसंग शिवचरित्रातील अत्यंत धाडसी आणि ऐतिहासिक ठरला.
शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक 6 जून 1674 रोजी रायगडावर भव्य सोहळ्यात छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. ते स्वराज्याचे छत्रपती म्हणून ओळखले गेले. महाराजांनी न्यायव्यवस्था, कर प्रणाली, व्यापार, लष्कर आणि आरमार अशा सर्व क्षेत्रात सुधारणा केल्या. तसेच आरमार आणि संरक्षण निर्माण केले. शिवाजी महाराजांनी समुद्रावर नियंत्रण ठेवण्यासाठी मजबूत आरमार तयार केले. त्यांनी सिंधुदुर्ग, जंजिरा, विजयदुर्ग अशा सागरी किल्ल्यांची उभारणी केली. त्यामुळे त्यांना भारतातील पहिले आरमार निर्माण करणारे राजा असे म्हटले जाते. शिवाजी महाराजांचे निधन 3 एप्रिल 1680 रोजी रायगड किल्ल्यावर झाला. पण त्यांचे विचार, त्यांचे स्वराज्याचे स्वप्न आणि त्यांचा पराक्रम आजही प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयात जिवंत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.